तर बघा मंडळी, संकट ही पाण्यासारखे असतात, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नव्हे तर पाण्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेले असतात. तर चला, नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आहे आणि आपल्या व्हिडिओला पण छान अशी सुरुवात झाली आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला चक्कीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर ही भाजी ना पितृपक्षामध्ये केली जाते किंवा इथून पुढे ना चक्की डांगर हे भरपूर प्रमाणात असतं. तर गावाकडे ना असे ही याला चक्कीच म्हणतात. तर चक्की आलेली असते, गोल आकाराची असते आणि डांगर असतं ना ते उभ्या आकाराचं असतं. तर ही चक्की ना काल बाजारामधून आणली होती बाबांनी, तर त्याची भाजी बनवायची आज मला. तर त्यासाठी ना ही म्हणजे अर्धीच आणलेली होती. तर चक्की ना अगोदरच ओल्या कपड्यांनी ना पुसून घेतली. ही चक्की ना धुयाची नसते, कारण जर धुतली ना ती पानची लागते आणि पाणी पाणी असतं त्याच्यामध्ये खूप, त्यामुळं. तर आता आहे ना ही कापून घेते मी, यामधल्या बिया काढून घेतल्या आणि जो पुढचा भाग असतो ना तो पण काढून घेतला आणि बटाट्यासारखे काप करून घेतले. तर बघा अशा पद्धतीची ना मी ही चक्की कापून घेतली. त्याचा पाठीमागचा भाग पण कापलेला नाही आहे, तो पण तसाच ठेवला आहे. त्याच्यामध्ये चांगली छान अशी चव असते त्यामुळं. तर आता कढई तापायला ठेवली आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि एक अर्धा चमचा आहे ना मेथीचे दाणे टाकले. त्यानंतर मोहरी टाकली आणि जिरे टाकले. जिरे, मोहरी आणि मेथी दाणे ना चांगले तळून घ्यायचे. त्यानंतर आहे ना त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण आहे ना भरपूर टाकला आहे मी, 2 चमचे लसूण टाकला आहे ठेचलेला. तर हे सर्व आहे ना चांगलं तळून घ्यायचं आहे. तर बघा छान असं तळून झालं आहे. यामध्ये ना थोडासा हिंग टाकू आपण, किंचितसा हिंग टाकायचा आहे. तर बघा एवढासा हिंग टाकला आहे मी. तर हे सर्व आहे ना तळून घेऊ. त्यानंतर आहे ना पाव चमचा हळद टाकली, हळद पण चांगली तळून घ्यायची आहे. तर बघा हे सर्व मिश्रण आहे ना चांगलं तळून झालं. त्यानंतर यामध्ये ना चक्की टाकायची आहे. चक्कीमध्ये पाणी टाकायचं नाही आहे आणि चक्की धुवून पण घ्यायची नाही आहे. तर अशीच आहे ना आपण मिठामध्ये परतून घ्यायची आहे. तर आता तेलामध्ये परतून घेते मी अगोदर, त्यानंतर आहे ना मीठ टाकते चवीनुसार. तर बघा अशा पद्धतीने आहे ना चक्की परतून घेतली. त्यानंतर मीठ टाकून आहे ना परत आहे ना चक्की परतून घ्यायची आपल्याला. तर गावाकडे ना भरपूर प्रमाणात असते ही चक्की. तर बाजारामध्ये शक्यतो मिळत नाही, डांगर मिळतं पण चक्की काही मिळत नाही, पण गावाकडे भरपूर प्रमाणामध्ये असते. तर 2 मिनिटासाठी ना आपण वाफ देऊ. तर जास्त वेळ नाही लागत चक्की शिजायला, पण पटकन शिजून जाते. तर बघा तुम्हाला चक्कीचा कलर बदललेला दिसत असेल, अर्धवट ही चक्की शिजलेली आहे. तर आता हिला ना परतून घेऊ, खालवर करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने. आणि आता आहे ना आपण एका ताटामध्ये काढून घेऊ.
तर मी तुम्हाला दाखवते कशी शिजली ती. तर हे बघा अशा पद्धतीने ना ही चक्की शिजली आहे. तर आता मी काढून घेते हिला एका ताटामध्ये आणि परत ह्याच कढईमध्ये ना फोडणी देऊ आपण. तर बघा काढून घेतली, यामध्ये तेल टाकलं आहे थोडंसं. तेल आपण आधी टाकलेलं आहे त्यामुळं थोडंसंच टाकायचं आहे. आणि वाटण करून घेतलेलं आहे मी शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरे याचं आहे ना थोडंसं जाडसर वाटण करून घेतले. तर आता हे तेलात आहे ना कडक आपण परतून घेणार आहे कडक होईपर्यंत. तर बघा मस्त असं परतून झालं आहे. तर कडक होईपर्यंत ना परतून घेतलं. तर बघा अशा पद्धतीने. तर आता यामध्ये ना परतलेली चक्की टाकायची आहे. तर हे बघा सर्व चक्की टाकून घेतली मी, आता परतून घेते. तर अगोदर आहे ना आपली अर्धवट चक्की ही शिजलेली आहे, त्यामुळे ना थोडीशीच परतून घ्यायची आहे, जास्त परतवायची नाही, नाहीतर परत आहे ना तिचा असा गटका होतो त्यामुळं. तर बघा थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, त्यानंतर परत चक्की ना परतून घेतली. ही ना आमच्याकडं पितृपक्षामध्ये पण केली जाते ही चक्कीची भाजी. डांगर जर भेटलं नाही ना तर ही चक्कीची भाजी केली जाते. तर बघा आपली चक्कीची भाजी शिजली आहे. तर आता आपण आहे ना ही उतरून ठेवू. अशा पद्धतीने ना ही चक्कीची भाजी केली जाते. तर विराजला आहे ना चक्कीची भाजी आवडत नाही, त्यामुळे ना त्याच्यासाठी ना शेवभाजी करायची मला. तर आता आहे ना शेवभाजी पण करून घेते. आणि शेवभाजी कशी करते मी सुकी, तर त्याची पण रेसिपी ना तुमच्या संग शेअर करते आहे. तर बघा इथं आहे ना कढई तापायला ठेवली मी, कांदा आणि टमॅटो कापून घेतलं आहे. तर कढई तापायला ठेवली, तेल काही तापलं नाही आहे. तर 1 चमचा मोहरी टाकली त्यामध्ये आणि 1 चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी चांगली तळून घेतली, त्यानंतर ठेचलेला लसूण टाकला आहे. तर 5-6 पाकळ्या घेतल्या होत्या लसणाच्या, त्या टाकून दिल्या. चांगला परतून घेतला आहे लसूण पण. तर लसूण जिरे मोहरी चांगली परतून झाली. यामध्ये कांदा टाकू आपण. एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतला आहे. कांदा पण आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. तर आता या कांद्यामध्ये मीठ टाकू. मिठाने ना पटकन कांदा परतला जातो, त्यामुळे ना मीठ टाकून घेतलं आहे मी. तर मीठ टाकून आहे ना परत 2-3 मिनटं आहे ना कांदा परतून घ्यायचा. तर बघा मस्त असा कांदा परतून झाला आहे. यामध्ये ना टमॅटो टाकून घेऊ. एक टमॅटो पण कापून घेतला आहे मी, एक कांदा आणि एक टमॅटो कापून घेतला आहे. तर टमॅटो पण आहे ना चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा टमॅटो पण परतून झाले. आता यामध्ये मसाले टाकते. 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे, अर्धा चमचा मटण मसाला टाकला आहे, 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि पाव चमचा आहे ना हळद टाकली आहे. तर असे हे मसाले टाकून घेतले मी. तर आता हे मसाले ना परतून घेते. थोडासा हिंग टाकला आहे. तर हे मसाले ना चांगले परतून घ्यायचे आपल्याला तेल सुटेपर्यंत. तर बघा चांगले मस्त असे मसाले परतून झाले तेल सुटेपर्यंत. यामध्ये ना अर्धा ग्लास आहे ना पाणी टाकायचं आहे.
तर अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. आता या पाण्याला आहे ना चांगली उकळी येऊ देऊ. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मीठ अगोदरच टाकलेलं आहे त्यामुळं मीठ नाही टाकत आहे. जास्तीचं मीठ झालं ना तर खारट होते भाजी त्यामुळं. तर आता मस्त अशी उकळी आली भाजीला आपल्या. तर ह्या भाजीमध्ये ना शेव टाकून देते आहे आणि थोडीशी ना भाजी शिजू द्यायची शेव टाकून. 5-1 मिनटं आहे ना भाजी शिजू देऊ आपण, म्हणजे ना पाणी पण आटल आणि शेव पण शिजल्या जाईल, नाहीतर आहे ना कडक असते शेव. तर बघा अशा पद्धतीने ना ही शेवभाजी केली मी. तर कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर शेवभाजी पण सुकी बनवली मी ही. तर चला आता आहे ना स्वयंपाक माझा झाला आहे सर्व, म्हणजे भाजी पण झाली आहे चक्कीची आणि शेवभाजी पण झाली आहे, पोळ्या पण करून झाल्या आहे. पोळ्या मी चुलीवरतीच केल्या होत्या. तर बघा अशा पद्धतीची ना शेवभाजी केली मी. तर आता आहे ना ही भांडे घासायचे, कपडे धुवायचे आणि आज आहे ना आमच्याकडं पावसाचं खूप असं वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे ना पहिले कपडे धुवून टाकते, त्यानंतर भांडे वगैरे आवरून घेते. तर मळ्यात बी जायचं आहे पण पाऊस काय करतो काय माहिती, का रात्री पण पाऊस होऊन गेला होता. तर आता आहे ना पहिले सुरुवातीला कपडे धुवून घेते, त्यानंतर भांडे धुते. तर बघा अशा पद्धतीची शेवभाजी झाली. आता स्वयंपाक सगळं झाला आहे आणि चक्कीची भाजी पण झाली आहे. तर बघा या पद्धतीने. तर चला आता आहे ना मी बाहेर जाते. तर बघा कपडे धुवायला आले होते ना, इथं आवळे दिसले, खूप मस्त असे आवळे आलेले. हे आवळे ना मिठामध्ये जर बुडून खाल्ले ना मीठ लावून तर खूप छान लागतात. इतके आवळे आले ना तर बस, तर खाऊन खाऊन कंटाळा आलाय तरी पण ते संपले नाहीये. तर बघा अशा पद्धतीचे घड आले आवळ्याचे. आणि विराज आहे ना मका आणायला गेला होता जनावरांसाठी, तर तो पण आलाय, ट्रॅक्टर घेऊन गेला होता मका आणायला. तर मळ्यातून आणली ना त्यामुळे ट्रॅक्टरवरच आणली एवढी एकखटी वाहण्यापेक्षा.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. स्वयंपाक वगैरे सर्व आवरले. माझा विराज मका घेऊन आला आहे, तोपर्यंत मी घरामधले आवरले. तर आता चला थोडेसे वांग्याचे रोपं आणले त्यांनी मामाच्या घरून, तर ते लावायचे आता. तर आता मी ते वांग्याचे रोपं लावायला चालले मी. पण त्याच्या अगोदर ना विराजला थोडीशी मका खाली घेऊ लागते आणि त्यानंतर वांग्याचे रोपं आहे ना लावायला जाते.
तर बघा मला आहे ना वांग्याचे रोपं लावायला जायचं होतं, पण पाऊस सुरू झाला, थोडासा पाऊस येऊ राहिला, म्हणजे थोडा दाटच आहे, पण आता पाऊस उघडला का मग जाईल. पण व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.